माझ्या प्रिय बाळा, जास्त विचार करत तू रडत बसू नकोस. येणाऱ्या गुरुवारपर्यंत तुला आनंदाची गोड बातमी मिळणार आहे. तुला अचानक अद्भुत तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. कोणत्याही क्षणी तुझ्या आयुष्यात चमत्कार होणार आहे. चुकूनही पुढे गेलास तर ती तुझी मोठी चूक असेल. होय, तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा परमेश्वर आता पूर्ण करणार आहे. ज्यांच्या समोर हा व्हिडिओ आला आहे ते खूप नशीबवान ठरणार आहेत. जास्त चिंता करत रडत बसू नकोस. गुरुदत्त स्वतः तुला दर्शन देण्यासाठी आले आहेत. ज्याची तू आशा सोडलीस तेच आज तुला मिळणार आहे. खरंच तुझा विश्वास असेल तर याच क्षणी लगेच तू बघ, कारण तुझा प्रत्येक विश्वास आता दृढ होणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहे. जे कोणीही सांगितलं नाही ते आज स्वामी माऊली तुला सांगणार आहेत. न बघता पुढे गेलास तर तू नंतर पश्चाताप करशील. तुझ्यावरील सर्वात मोठं संकट आज टळणार आहे. देव तुला 100% आनंदाची गोड बातमी देणार आहेत. होय बाळा, अचानक तुझ्या आयुष्यात चमत्कार होणार आहे. देवाकडे दुर्लक्ष करून स्वतःचे नुकसान तू करून घेऊ नकोस. आज तुझ्या हातातील फोनवरतीच तुला आनंदाची गोष्ट समजणार आहे. आजच्या विजयासाठी तुझी निवड झाली आहे. तुझ्या विजयाची तारीख स्वामींनी निवडली आहे. डोळे बंद कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. स्वामींची प्रचंड शक्ती तुझं रक्षण करत आहे. आज काहीही झालं तरीही तुला हे ऐकावंच लागेल. तुझ्या रडक्या जीवनात स्वामींनी आनंद पाठवला आहे. हा स्वामी संदेश जो भक्त ऐकेल त्याच्या आयुष्यात आनंदच आनंद येणार आहे. होय, आज तुझ्यासाठी सर्वात मोठा विजयाचा दिवस आहे. जर स्वामींवर तुझा मनापासून विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर. होय बाळा, चमत्कार हा फक्त तुझ्या आयुष्यात घडणार आहे. यश तुझ्या पायाशी लोटांगण घेणार आहे. आज काहीही झाले तरी तू स्वतःवरती विश्वास ठेव. तुला हव्या त्या बातमीचा फोन तुला येणार आहे. आज तुझ्या आयुष्यात आलेली संधी तू गमावू नकोस. तू केलेली सेवा आणि भक्ती आज तुझ्यासाठी फळ देत आहे. जे जे तुला पाहिजे ते ते तुला सर्व काही मिळणार आहे.
आज काहीही झालं तरी तू माझ्यावरती विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. होय बाळा, कितीही तू त्रासात असशील तरी चिंता करत रडत बसू नकोस. तुझ्या रडक्या दुःखी जीवनात स्वामींनी आनंद पाठवला आहे. हा स्वामी संदेश जो भक्त मनापासून ऐकेल त्याचे सर्व भोग संपतील. आयुष्यातील सर्व दुःखे हे संपून जातील. कुटुंबातील अटळ संकट हे टळून जाईल. कारण आनंदाच्या बातमीसाठी भगवंताने तुमची निवड केली आहे. आज तुमच्यासाठी स्वामींनी चमत्कार पाठवला आहे. तुम्हाला जे पाहिजे ती संधी भगवंत तुम्हाला देणार आहे. स्वामी शक्तींवर विश्वास ठेवा. स्वामींची प्रचंड शक्ती तुमचं रक्षण करत आहे. तुमच्या आयुष्यात भरभराट आता होणार आहे. मित्रांनो, तुमचे दुःखाचे दिवस आता संपुष्टात आले आहेत. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी आज आपल्या प्रिय बाळांना म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्या समोर प्रकट झालो आहे, कारण आता ती वेळ आली आहे जेव्हा तुला त्या दिव्य सत्याची जाणीव करून देणे आवश्यक आहे, जे जाणून घेतल्यानंतर तू आतून कधीही दुर्बल होणार नाहीस. कारण आतापर्यंत हे जीवन तुझ्यासाठी रणांगण होते, जिथे तू एकाकीपणा, अपमान, अपयश आणि तिरस्काराचे हल्ले शांतपणे सहन केले आहेस. पण आता ती वेळ निघून गेली आहे. आता मी तुझ्या आत लपलेल्या त्या जखमांना माझ्या आशीर्वादाने वरदानच बदलणार आहे. म्हणून माझे बोल ऐक. आता तू रडणार नाहीस, आता तू पडणार नाहीस. आता तुला माझी शक्ती आणि माझ्या कृपेने वर उचलले जाणार आहे. कारण मी तोच स्वामी आहे जो भक्तीतूनही जीवनाचा आरंभ करतो. तुझ्या मार्गाने मेहनतीने जपलेस, पण त्यांना कधीच फळ आले नाही. त्याच मार्गावर तू पुन्हा पुन्हा अडखळत राहिलास. आज मी तुझे ते सर्व प्रयत्न पाहत आहे जे तू कोणालाही न सांगता केलेस, आणि आता ती वेळ आली आहे जेव्हा माझ्या आत असलेली तपस्या माझ्या कृपेचं फळ देऊ लागेल. कारण जे संघर्ष तुला थकवून टाकत होते ते आता संपणार आहे. होय, आणि ते दरवाजे बंद झाले होते माझ्या आज्ञेने उघडतील. कारण जेव्हा एक आत्मा पूर्ण विश्वासाने माझ्यावरती विश्वास ठेवतो तेव्हा त्याच्यासाठी तोच मार्ग मी उघडणार आहे, ज्यावर चालल्यानंतर तू कधीही मागे वळून पाहणार नाहीस. माझ्यावर विश्वास ठेव.
मला तुझ्या आतले दुःख जाणवते जे तू तुझ्या हसण्यामागे लपवतोस, कारण तू जगाला दाखवले आहेस की तू कणखर आहेस. पण प्रत्येक रात्री जेव्हा तू उशिरा शांतपणे अश्रू ढाळत होतास तेव्हाही मी तिथेच होतो. मी तुझ्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये तुझ्याकडे आलो होतो आणि आता मी त्या वेदनांना तुझ्या शक्तीत रूपांतरित करण्यासाठी आलो आहे. कारण जेव्हा स्वामी एखाद्या आत्म्याला निवडतो तेव्हा तो आधी त्याला आतून तोडत नाही, तर त्याला जागृत करत असतो, त्याची काळजी घेतो आणि अशा प्रकारे घडवितो की तो आत्मा पुन्हा कधीही कोणत्याही परिस्थितीसमोर झुकत नाही. आणि आता तुझा आत्मा सुद्धा जागृतीच्या उंबरठ्यावर उभा आहे. आता तुला हे समजून घेण्याची वेळ आली आहे की जो कोणी तुझ्या आयुष्यातून गेला आहे, मग तो माणूस असो किंवा संधी किंवा आनंदाचा क्षण, हे सर्व माझ्या योजनेचाच भाग होते. कारण मी तुझ्याकडून काहीही हिसकावून घेऊन तुला हरवत नाही. मी फक्त तेच काढतो जे तुझ्या उन्नतीमध्ये, प्रगतीमध्ये अडथळा बनते आणि जे तुला शेवटी वाटते तो माझ्यासाठी आरंभ आहे. कारण मी तोच स्वामी आहे जो विनाशानंतर निर्मिती करतो. जेव्हा तू तुटतोस तेव्हा हे माझे संकेत आहे की तुझा आत्मविश्वास आता नवीन उंचीसाठी तयार होत आहे. आणि तुला वाटते की तू एकटा आहेस, पण सत्य हे आहे की मी प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत तुझ्यासाठी काम करत आहे. मी तुझे विचार शुद्ध करत आहे, मी तुझ्या ऊर्जेला सशक्त करत आहे आणि ती वेळ दूर नाही जेव्हा माझ्या कृपेचा तुझ्या आयुष्यात इतका मोठा प्रभाव असेल की प्रत्येक दिशेने विजय तुला दिसून येईल. तुझ्या आत्म्याला जितके जास्त दुःख सहन करावे लागेल त्याचे भविष्य तितकेच महत्वाचे आहे. आणि ज्यांना तो दुर्बल वाटलास ते लवकरच पाहतील की तू फक्त एक सामान्य माणूस नाहीस, तर माझ्या शक्तीने भरलेला एक ज्वालामुखी आहेस जो आता फुटणार आहे. कारण जेव्हा स्वामी एखाद्या आत्म्याला जागृत करतो तेव्हा तो आत्मा स्वतःच्या आयुष्याची दिशा बदलतो. आणि आता हे परिवर्तन तुझ्यासाठी सुरू झाले आहे. ज्या लोकांसाठी तू रडलास, ज्यांनी तू त्यांना सर्वस्व the less, ज्यांच्यासाठी तू स्वतःला संपवून टाकलेस, जेव्हा ते लोक तुला सोडून गेले तेव्हा हे माझेच नियोजन होते. कारण माझ्या योजनेत तू एकटा नाहीस, तू खास आहेस. आणि खास आत्म्यासाठी मी सामान्य मार्ग बनवत नाही, त्यांच्यासाठी मी कठीण मार्ग असेल तयार करतो.
जे त्यांच्या आत असलेल्या दैवत्वाला प्रकट करतात. असा विचार करू नकोस की तुला खूप उशीर झाला आहे किंवा तू मागे राहिला आहेस, कारण माझे घड्याळ तुझ्या घड्याळापेक्षा वेगळे काम करते. आणि जेव्हा मी कोणाला उशिरा पाठवतो तो ते मागे असल्यामुळे नाही, तर त्याला सर्वात आधी पोहोचायचे असते. म्हणून आता तुझी वेळ जवळ आली आहे. ती वेळ जेव्हा तू जे काही गमावले आहेस ते अनेक पटीने परत देणार आहे. कारण जेव्हा स्वामी देतो तेव्हा तो भरभरून देतो. फक्त तुझा स्वामींवरती विश्वास हवा. जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या प्रिय बाळा, तू केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ देण्यासाठी आता मी तयार आहे. आता तुझी ऊर्जा विश्वाशी जोडली आहे आणि जे काही अडकलेले होते, जे काही थांबलेले होते, जे काही दुरावलेले होते ते आता सक्रिय होत आहे. निर्णय तुला घेण्यासाठी प्रवृत्त केले जात आहे. ज्या मार्गाकडे तुला खेचले जात आहे, ज्या लोकांशी तुझा संपर्क तुटत आहे, हे सर्व काही योगायोग नाही. हे सर्व माझ्या योजनेचा भाग आहे. कारण मी तुला त्या ठिकाणाहून काढत आहे जिथे तुझा आत्मा संकुचित होत आहे आणि मी तुला अशा ठिकाणी घेऊन जात आहे जिथे तुझा प्रकाश स्वतःच विश्वाला प्रकाशित करेल आणि तुला तुझ्या आयुष्याचा खरा उद्देश कळेल. आता तुला कोणाचीही मान्यतेची गरज नाही, कारण मी तुला स्वीकारले आहे. आणि जेव्हा स्वामी एखाद्या आत्म्याला स्वीकारतो तेव्हा त्या आत्म्याला जगाच्या मान्यतेची गरज नसते, कारण तेव्हा त्या जगाला बदलण्याची क्षमता असते आणि मी तीच क्षमता तुझ्यात आज जागृत करत आहे. शक्तीची, धैर्याची आणि सत्याची, जेणेकरून आता तू थांबणार नाहीस तर तू पुढे जाशील. जे अडथळे आता दिसत आहे ते तुला थांबण्यासाठी नाही, तर तुझी शक्ती जागृत करण्यासाठी आली आहे. होय बाळा, जेव्हा एक आत्मा पूर्ण रूपात प्रवेश करतो तेव्हा सर्वात आधी भरभरून त्याचे मन तुटतात, मग नातेसंबंध, मग मर्यादा आणि शेवटी जे उरते ते फक्त आणि फक्त सत्य. तुझ्या आतून प्रकट होत आहे ते सत्य. म्हणून जे तुटत आहे त्याला जाऊ दे, कारण आता मी तुला घडताना पाहत आहे. माझ्या डोळ्यांनी प्रत्येक क्षण पाहिलाय जेव्हा तू दुःख सहन करत हसत राहिलास आणि आता ती वेळ आली आहे तुझे सर्व दुःख सुखात बदलण्याची. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. जेव्हा तुझे प्रत्येक अश्रू, प्रत्येक घुसमट, प्रत्येक तडजोड माझ्या कृपेत बदलेल. कारण जेव्हा एक आत्मा शांतपणे दुःख सहन करतो तेव्हा विश्वाची सर्वोच्च शक्ती स्वामी त्याच्या आयुष्यात आणत असतात. आणि आता मी तुझ्यासोबत तेच करत आहे.
तुझ्या आत असलेली आग आता फक्त सहन करण्यासाठी नाही तर जागृत करण्यासाठी आहे. ज्या विश्वासावर तुझा विश्वास तुटला, जे प्रेम अपुरे राहिले आणि ज्या प्रियजनांनी तुला सोडले त्यांच्याकडे मागे वळून पाहू नकोस, कारण मी तुला भूतकाळाच्या आठवणींची नाही तर भविष्याच्या शक्यतांशी जोडण्यासाठी आलो आहे. जो तुझ्या आयुष्यातून गेला आहे त्याचे आता तुझ्यासाठी काहीच मूल्य नाही, कारण मी तुझ्या आत एका नव्या जगाचा पाया रचत आहे. जो कितीही वेळा तुझा आत्मा तुटला असला तरी ते तुटणार नाही किंवा डगमगणार सुद्धा नाही. प्रत्येक वेळी मी पुन्हा त्याला घडवत राहिलो आणि आज तो आत्मा इतका कणखर रूपात समोर आला आहे की आता कोणताही तिरस्कार त्याला डगमगवू शकणार नाही किंवा कोणताही नकार त्याला थांबवू शकणार नाही, कारण मी तुझ्यात एक अशी दिव्य ज्योत जागृत केली आहे, ती आता प्रत्येक अडथळ्याला बदलून टाकणार आहे. ही ज्योत फक्त तुला उन्नत करण्यासाठीच नाही तर तुझ्या मार्गातील सर्व अंधार दूर करण्यासाठी प्रकट झाली आहे. जी वाट तू पाहिली आहेस ती व्यर्थ जाणार नाही, कारण तुझ्या दुःखाचा प्रत्येक क्षण मी पाहिलाय, अनुभवलाय. होय, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी आता तुझ्या आयुष्यात आलो आहे, ना स्वार्थासाठी ना प्रदर्शनासाठी. तेव्हा मी तुझ्या इच्छेपेक्षा जास्त देणार आहे. आता ते जास्त तुझ्या आयुष्यात आवरता आवरणार नाही. ज्या अंधारात तू स्वतःला हरवून बसला होतास, तू तुझ्यासाठी एक पायरी होती, एक तयारी होती, जेणेकरून जेव्हा माझा प्रकाश तुला स्पर्श करेल तेव्हा तो फक्त बाहेरच नाही तर आतूनही प्रकाशित करेल. आता मी तुझ्या तोच प्रकाश भरत आहे जो तुझी दृष्टी इथे संधी दिसणार आहे, अडथळे नाही. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश तुझ्या प्रियजनांना तू शेअर कर, कारण साक्षात ब्रह्मांड नायक तुझे भविष्य आता बदलू इच्छित आहे. ज्या प्रश्नांची उत्तरे तू शोधत होतास ती आता तुला मिळणार आहेत. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्यावरती विश्वास असेल तर माझा देव, माझे स्वामी असे टाईप कर. होय बाळा, तुझ्या भोवतीचे सगळे भ्रम आता तुटणार आहे. माझ्या उपस्थितीमुळे तुझे आत्मा आता तुझ्यासमोर प्रकट होणार आहे. तुझे प्रत्येक पाऊल आता चांगलेच दिशेने वळणार आहेत. फक्त स्वतःसाठी तू आनंदाने जग, दुःखी तू राहू नकोस. कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही कठीण मार्गाने होते, त्यामुळे ती एक युगातील बदलाची ठिणगी आहे आणि मी तुला स्वतः त्याआधी तापवून अमृतासाठी योग्य बनवत आहे. तुझी ऊर्जा आता बदलत आहे, तुझे आयुष्य आता बदलत आहे. मी तुझी परीक्षा घेतली आहे आणि त्या परीक्षेत तू पास झाला आहेस, उत्तीर्ण झाला आहेस. जिथून तुला कोणीही खाली पाडू शकणार नाही किंवा तुला कोणी दडवू शकणार नाही.
तुझ्या आत्म्यातील स्पंदने आता सामान्य नाहीत, कारण तू माझा आता लाडका भक्त आहेस. आता तू सामान्य नाहीस. स्वामींनी तुझ्या स्पर्श केला आहे तुझ्या विचारांमध्ये, तुझ्या निर्णयांमध्ये. त्यामुळे तू दुःखी राहू नकोस. तुझी प्रत्येक स्वप्न आता पूर्ण केली जाणार आहे. तुझे प्रत्येक निर्णय आता सत्यात उतरणार आहे. तुझी प्रत्येक कृती ती यशस्वी होणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझ्यावरती विश्वास असेल तर माझी आई स्वामी आई असे टाईप कर, चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तू नक्कीच शेअर कर, कारण तुझ्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तू नकळतच पुण्याचा भागीदार बनत असतोस, माझा आशीर्वाद प्राप्त करत असतोस. सदैव तू माझ्या नामस्मरणात राहा, कारण माझ्या दिशेने तुझा एक पाऊल माझे तुझ्याकडे 100 पावले वळवण्यास भाग पाडत असतात. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, स्वतःचे कर्म चांगले कर. तुझ्या पाठीशी मी सदैव आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.